अक्षय तृतीया आहे. सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या पहिल्यांदा खूप शुभेच्छा, कारण तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. बऱ्याच चांगल्या गोष्टी किंवा बऱ्याच गोष्टीचा शुभारंभ आपण साडेतीन मुहूर्त बघून करत असतो, त्यातली ही अक्षय तृतीया. अक्षय म्हणजे कधी ज्याचा क्षय होत नाही ती तिथी म्हणजे अक्षय तृतीया. आणि या मुहूर्त आता या दिवशी काय काय करावं थोडक्यात सांगते मी. घरामध्ये आपण ज्यांच्या घरामध्ये कोठीमध्ये 6 महिने 8 महिने वर्षभराचं धान्य भरलं जातं त्यांनी त्यांनी या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी घरामध्ये धान्य भरपूर भरावं. ज्यांचं महिन्याचं धान्य असतं ते सुद्धा उद्याच्या दिवशी धान्य घरामध्ये कधीही भरावं, ही महत्वाची पहिली गोष्ट करायची. त्याच्यानंतर अखंड तांदूळ घ्यायचे, अखंड तांदूळ थोडे घ्यायचे, मूग, मसूर डाळ, साखर, गहू, काळे उडीद अखंड बरं का, तेल, काळं तीळ आणि पांढरे तीळ. आणि हे सामान तर नक्कीच आणायला पाहिजे उद्याच्या दिवशी. ह्याच्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती आता मी सांगितलेले हे ह्याच्या सामानातलं हे सगळ्यांनी कंपल्सरी आणायचंच. तसं जितकं धान्य आपण घरात घेऊन येऊ त्याच्या 10% हिस्सा आपण गरजू व्यक्तींना दान करायचा आहे. म्हणजे 1 किलो आणलं तर त्यातलं 10% किती होतात तर त्याप्रमाणे दान द्यायचं उद्याच्या दिवशी, किती धान्य असेल त्याप्रमाणे. या उपायाने काय होतं तर आपल्या प्रत्येकांच्या कुंडलीमध्येही नवग्रह असतात. म्हणजे आपल्या प्रत्येकांची कुंडली कशी असते तरी ग्रहांना अनुसरून असते, नवग्रहांना अनुसरून असते. आणि आपण जेव्हा जन्म घेतो या पृथ्वीतलावर तेव्हा या विश्वातील कॉस्मिक मधील सर्व ग्रहाताऱ्यांशी आपलं संचित, आपलं सगळं स्वतःच जोडलं गेलेलं असतं. तर या उपायामुळे काय होईल म्हणजे तुम्हाला किराणा मालाचं तर सामान भरायचंच आहे, त्यात पण मी जे काही कुठले सामान सांगितले ते तुम्ही नक्की भरायचंय आणि त्याचे 10% भाग उद्या दान करायचा आहे. हे केल्याने काय होतं तर आपल्या कुंडलीतले नवग्रह जी आहेत त्या नवग्रहांची आपल्याला एनर्जी समान मिळते आणि ते नवग्रह शांत सुद्धा होतात. म्हणजे एखादं काही उग्र असेल, काही त्रास देणार असेल, काही कमकुवत असेल, कमजोर असेल, तर ती सगळी नवग्रह एक स्वरूपात आपल्याला शांती रूपामध्ये ऊर्जा त्याची मिळते. आणि त्यामुळे काय होतं, असं जर मिळालं तर आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. म्हणून हे या पद्धतीने उद्या किराणा मालाचं हे दान करायचं. आणि घरातील धान्य पण, धन असू दे, धान्य यांचं पूजा करायची आणि जे सामान आणलेलं असतं त्याची पूजा करायची, हळद कुंकू लावून तुमच्याकडे उद्या काय आमरस पुरी वगैरे काय असेल ते नैवेद्य दाखवायचं त्या सगळ्या धान्याला. आणि श्री सूक्त आहे की नाही, श्री सूक्त मी शिकवले तुम्हाला सगळ्यांना, हे श्री सूक्त 16 वेळा म्हणायचं उद्या.
उद्या 16 वेळा श्रीसूक्त म्हणायचं. आणि कधी पण लक्ष्मीची उपासना एकटी केली जात नाही किंवा विष्णूची उपासना एकटी होत नाही, म्हणून श्रीसूक्त वाचलं 16 वेळा की एकदा विष्णू सहस्त्रनाम वाचायचं. विष्णू सहस्त्रनाम वाचा किंवा व्यंकटेश स्तोत्र वाचा किंवा पुरुष सूक्त वाचा. म्हणजे विष्णू रूपातले जी काही स्तोत्र आहेत, श्रीसूक्त झाले की त्यापैकी एक काहीतरी वाचायचंच. म्हणून 16 वेळा जर श्रीसूक्त वाचून झाल्यानंतर एकदा विष्णू सहस्त्रनाम वाचा उद्याच्या दिवशी. आणि हे तर नक्की करायचंच, कारण लक्ष्मी नारायणांची उद्या पूजा करणं फार महत्वाचं असतं, म्हणून या गोष्टी करायच्या असतात. आणि आपल्या आई वडिलांना, ज्यांचे जे कोणी कमावते आहेत मुलं मुली, आपल्या आई वडिलांना नवीन कपडे आणून द्यायचे या दिवशी. या दिवशी नवीन कपडे नक्की आई वडिलांना आणून द्यायचे. आणि या अक्षय तृतीयेच्या निमित्ताने सगळ्यांना समृद्धी, आरोग्य, सुख, शांती, घरातील सगळ्यांना सुख, आरोग्य, शांती, सुख सगळं अक्षय राहू दे, ही माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना तुमच्यासाठी ही प्रार्थना असेल. अजून तुम्हाला कोणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता. आणि असं पण मानतात की ज्या ज्या काही गोष्टी आपण देवासमोर ठेवतो उद्याच्या दिवशी, तर त्या त्या दिवशी ते काय होतं तर अनेक पटीने वाढतं. म्हणजे आपण पूर्वी कसं कपडे नवीन आणले की देवासमोर ठेवून मगच वापरायचं, पण जे काही उद्या नवीन आणलं ते पहिल्यांदा देवासमोर ठेवलं तर पुढच्या काळामध्ये ते आपल्याला अनेक पटीने वाढल्याचं दिसतं. आणि माझ्या माहेरी म्हणा किंवा असं लग्न झाल्यावरती आपल्याकडे उन्हाळ्यामध्ये वाळवण करतो आपण, सांडगे घालतो, पापड घालतो, किर्या हे करतो, बरंच काय उन्हाळी जी कामं करतो आपण, ही उन्हाळी कामं अक्षय तृतीयापासून सुरुवात करायची. आणि अक्षय तृतीयाला पहिल्यांदा काय घालायचं वाळवण, तर हरभऱ्याच्या डाळीचे सांडगे घालायचे पहिल्यांदा. सुरुवात तिथून करायची असते वाळवण करायला. उद्या सकाळी अक्षय तृतीयाच्या दिवशी जे हरभऱ्याच्या डाळीचे सांडगे करायचे आणि सांडगे सगळे घालून झाले पानं त्या ह्याच्यावरती मेन कापडावरती, मग त्याची एका बाजूला कोपऱ्यामध्ये एक सुपारी आणि एक नाणं ठेवून त्याची पूजा करायची आणि मग तिथून रोज वाळवण घालायला चालू करायचं. अशी आपल्याकडे पद्धत आहे. खरं उन्हाळा चालू, खरं उन्हाळ्याचे वाळवण कामं उद्यापासून चालू. आणि आपण आंबा जो खातोय आता महिनाभर मिळतोय तो आताचा आंबा सगळा फाऊल होता तसा बघायला गेलं तर. अक्षय तृतीयानंतरचा जो आंबा खातो तो खरा सीझन मधला आंबा असतो आपल्याला, तो लाभतो, त्याच्याने काही त्रास होत नाही. आणि असं पण म्हणतो आपण की सोनं चांदी तर खरेदी करतातच, पण आता काय सोनं चांदी ज्यांना शक्य त्यांनी खरेदी नक्की करावं, कारण ते अनेक पटीने वाढतं पुढच्या काळामध्ये.
पाण्याच्या अभावी पण आता सध्या बऱ्याच ठिकाणी हाल होत आहेत पाण्याचे. मोठ्या पात्रात पाणी म्हणून काय करायचं, उद्याच्या दिवशी एक मातीचं भांड आणायचं आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये भरपूर पाणी ठेवून आपल्या टेरेसवर किंवा जिथं समोर रिकामी जागा आहे त्या ठिकाणी पक्ष्यांना वगैरे पिण्यासाठी पाणी ठेवायचं आणि प्रार्थना करायची की नदीच्या पात्रामध्ये पाणी भरपूर मिळू दे, भरपूर साठवू दे, चांगला पाऊस पडू दे, नद्या आणि तलाव भरपूर भरून जाऊ देत. त्याचा परिणाम काय होईल तर सर्वत्र हिरवळ होईल, चांगली शेती होऊन आनंदी आनंद पसरेल. यासाठी उद्या आपण अक्षय तृतीयेच्या निमित्ताने लक्ष्मीनारायणाकडे ही प्रार्थना नक्कीच आपण कळकळीने करायची आहे. कारण सध्या तर आपल्या वातावरण सध्या पाहता सर्वच बाबतीमध्ये खूप खराब वातावरण आहे. तर आता ही आपण सर्व घेऊन जर प्रार्थना केली तर कुठे ना कुठे तरी त्याचं फळ आपल्याला सगळ्यांना नक्कीच मिळेल. कारण पाण्याशिवाय मानव हे जगतच जगू शकत नाही. पाण्यासाठी तर आपल्याला प्रार्थना ही नक्की केली पाहिजे. लक्षात आलं? अजून काय? आणि
हॅलो.
हा दिवस महत्वाचा म्हणजे अजून एक गोष्ट खूप महत्वाची म्हणजे हा दिवस पितरांचा सुद्धा सण म्हणून मानलं जातं. अक्षय तृतीयाला दुपारी 12 नंतर कधीही एरवी सुद्धा तुम्ही 12 नंतर जो काही नैवेद्य देता तो सगळा पितरांना जात असतो. त्यामुळे दुपारी उद्या 12 वाजल्यानंतर टेरेसवर म्हणा किंवा घरामध्ये कुठल्या तरी एका छोट्या डिशमध्ये दही भात ठेवावा. वरती टेरेसवर वगैरे ठेवला तर तो कावळा खाऊन जातो. जर कुठे ठेवायलाच काही जागा नसेल तर 12 नंतर घरामध्ये एका कुठेतरी कोपऱ्यामध्ये ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो बाहेर टाकून द्यायचा घास. तो पितरांसाठीचा घास असतो तो, आणि तो पितरांना उद्या द्यायचाच कंपल्सरी. तेही कसं सगळ्यांनी दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तुती पण म्हणावी उद्याच्या दिवशी. तुमच्या घरामध्ये जितकी काही लोक राहतात दक्षिणेकडे तोंड करून बसायचं सगळ्यांनी आणि पितृस्तोत्र म्हणायला पाहिजे उद्या. पितृस्तोत्र पाहिजे असेल तर सांगा, माझ्याकडे आहे, मी देते. सोपं आहे, छोटंसं आहे अगदी ते होतं. आणि केळीचं पण उद्या पूजा करतात. म्हणजे केळीचं पूजन करताना केळी असतात की ना आपल्या, केळीचं पूजा करायची आणि केळीची पूजा करताना त्याच्या खाली थोडेसे गहू ठेवून केळीची पूजा करतात. हे सुद्धा पितरांसाठीच एक त्यांनाच हा उद्याच्या विशेष असे त्यांची पूजा म्हणून आपल्याकडे करण्यासाठी गहू ठेवून त्याच्यावरती थोडे केळी ठेवायची आणि त्याची पूजा करायची असती. आणि पितरांना उदक कुंभ सुद्धा देतात. उदक कुंभ म्हणजे मातीच्या मडक्यामधल्या भांड्यामध्ये पाणी घालून ते दान करायचं. कारण उद्यापासून बघा बऱ्याच ठिकाणी असे मोफत पानपोई वगैरे चालू होते, ते उद्यापासून चालू होते. उद्याच्या दिवसात फार महत्व आहे त्याला अगदी. आणि म्हणजे ते कसं दान, जर कोणाला तुम्हाला दान करायचं असेल हे मातीचं भांड त्याच्यामध्ये पाणी घालून जर दान करायचं असेल, कारण पितरांच्या नावाने उद्या उदक कुंभ करायला फार महत्व असतं दान करायला. तर ते दान करताना कसं करायचं, एक पत्रावळी घ्यायची, आणि त्या पत्रावळीवरती तांदूळ ठेवायचे आणि ते तांदूळ ठेवल्यावरती त्याच्यावरती तो पाण्याने भरलेला उदक म्हणजे मातीचं भांड ठेवायचंय आणि मग ते अशा पद्धतीने त्या ज्याला कोणाला द्यायचंय त्या अशा पद्धतीने दान द्यायचं. नुसतं मातीचं भांड दान करायचं नाहीये. आणि मग या दिवशी बरेच लोक घरामध्ये गुरुजींना वगैरे बोलवून हवन, तर्पण, पूजा, जप, पुण्यकर्म जे काय असतं ते पण ह्या दिवशी केलं जातं. कारण ह्या दिवशी जे काही करल ते सगळं अक्षय असतं, अक्षय टिकतं. म्हणून या अक्षय तृतीयाला शुभतिथी पण जसं म्हणतो तसंच पितृतिथी पण म्हणतो, कारण पितरांची ऋण फेडण्याचा हा दिवस असतो. आणि या दिवशी बरेच जण गंगा स्नान करतात, यज्ञ होम करतात, बऱ्याच गोष्टी या दिवशी केल्या जातात. आणि तरी पण मी उद्या किंवा रात्री तुम्हाला ह्या अक्षय तृतीयावरती अजून बरीच माहिती मी टाकेन तुम्हाला. ती थोडीशी थोडक्यात माहिती होती, मी तुम्हाला ती सांगितली.
हो ताई, खूप छान.
कोणाला काही विचारायचं असेल तर विचारा.
ताई, ते धान्य सांगा ना एकदा पुन्हा, धान्य सांगा ना.
हा
हा ना ताई, ते धान्यच विसरून गेलो.
हा, लिहून घेता का?
पुन्हा एकदा सांगा ना.
हो
आम्ही लिहून
लिहून
हो, लिहून
घेतो.
घ्या.
घेतो ताई. हो.
हा.
हा, तांदूळ,
हम्म.
मूग, हिरवे मूग बर का, म्हणजे अखंड असते. हा, ह्याच्यामध्ये आपल्याला तुटलेले धान्य वापरायचे नाहीत.
हा.
म्हणजे कसं आपण मुगाची पण डाळ असते बघा, उडदाची पण डाळ असते, त्या कशा डाळी मोडलेल्या असतात, म्हणजे दोन भाग केलेले असतात. आपल्याला इथं अखंड घ्यायचे, लक्षात घ्या.
हम्म.
अक्षय तृतीया दिवशी अखंड धान्याची पूजा करायची. तांदूळ घेतल्यानंतर मूग घ्यायचे. मूग पण कसे हिरवे मूग म्हणजे अखंड असतात ते. हा, तांदूळ, मूग, मसूर डाळ,
हम्म. हम्म.
अख्खे मसूर असतात बघा ते, अख्खे मसूर असतात बघा ते.
मसूर डाळ घ्यायची का? अख्खी.
मसूर डाळपेक्षा त्याचे अख्खे मसूर आपल्याला इथं दोन तुकडे करायचे नाहीयेत, अखंड अखंड घ्यायच्यात गोष्टी. अखंड अखंड जे धान्याचे जे अखंड प्रकार आहेत ते घ्यायचे उद्या. त्यातले हे तांदूळ आहे, हिरवे मूग, अख्खा मसूर, साखर, गहू, काळे उडीद, काळे अखंड उडीद असतात बघा ते, काळे काळे अखंड उडीद, तेल,
हम्म.
साखर, साखर,
तेल, साखर, गहू, काळे अखंड उडीद, तेल, काळे तीळ, पांढरे तीळ.
हम्म.
काळे
हे सगळं आणून त्याची पूजा करायची
तेल.
आणि त्याच्या समोरच बसून 16 वेळा श्रीसुक्त आणि एकदा विष्णू सहस्रनाम म्हणा, किंवा मग जे तुम्हाला विष्णू रूपातले जे काही स्तोत्र म्हणायला येतात ती म्हणलं तरी चालते. रामरक्षा म्हणले तरी सुद्धा चालते. राम सुद्धा विष्णूचाच अवतार आहे. विष्णूच्या अवतारातले जे काही आहे त्यातलं कुठलंही एक म्हणलं तरी चालतंय. नुसतं लक्ष्मीचं एकट्याचं म्हणायचं नाही.
आणि ताई हे दान करायचं का कुणाला? हे जे तुम्ही सांगितलं हे?
हा, दान करा. त्यातलं आता तुम्ही जितकं काही आणलंय की नाही त्यातलं थोडा थोडा भाग काढून ठेवा कशात तरी, आणि एकत्रित तुम्ही उद्याच कोणाला तरी दान द्यायचंय.
हा. हा.
हे सत्पात्री दान द्या. हा, एखाद्या भटजीला द्या किंवा एखाद्या घरी कोणाला तरी बोलवून द्या, असं काही नाही, भरपूर जणांना देता येतं.
हो. हा.
किंवा जवळ तुमच्या कुठे अनाथ आश्रम असेल किंवा एखादं असं काय म्हणतात त्याला आता मंदिर असेल की जिथं प्रसाद वगैरे सतत केला जातो, खाण्याचा प्रसाद जिथं केले जातात काय, तिथं सुद्धा तुम्ही दिलं तरी चालतं.
यातलं हो.
कुठेही द्या तुम्ही दान, कोणालाही करा, गरीबाला करा, कुणालाही द्या, चालतं.
पूजा केल्यानंतर दान करायचं.
यातलं थोडं काढून ठेवायचं.
पूजा केल्यानंतर दान करायचं काय?
हो हो, पूजा केल्यानंतर, पूजा केल्यानंतर.
त्यातलं काढायचं ना पूजा केल्यानंतर?
हो हो, थोडं थोडं काढून घ्या त्यातलं. तुम्ही जितकं आणताय त्याच्या 10% बाजूला काढून ठेवा आणि ते दान.
म्हणजे सगळ्याची पूजा करायची
हो, सगळ्याची पूजा करायची आणलेल्याची.
आणि मग काढायचं.
हा, आणि मग काढून दान करायचं.
आणि ते पितृस्तोत्र त्यांना सांगा की ताई, पितृस्तोत्र.
हा, पितृस्तोत्र मी पाठवते तुम्हाला, मी ग्रुपला उद्या. हा, दक्षिणेकडे तोंड करून तुमच्या घरात जितकी लोक राहतात, कारण कसं आहे माहिती का, माझ्या मते, माझा अभ्यास सांगतो किंवा अनुभव सांगतो, मी इतके वर्ष झालं करते, की तुम्ही देवाच्या 4 गोष्टी कमी करा, पण 10 गोष्टी पितरांसाठी का जास्त करा.
चालेल चालेल. Thank you.
तुम्ही जितक्या जास्त पितरांच्या गोष्टी करताल पितरांसाठी, तितकं तुम्हाला देवाचं केलेलं लवकर लागतं. लक्षात घ्या, नुसतं देवाचं केलेलं उपयोग नाही. जोपर्यंत तुमच्या पितरांसाठी तुम्ही काही करत नाही तोपर्यंत देवाचं केलेलं तुम्हाला लागू पडत नाही. पितर पहिल्यांदा तुमच्या घराण्यातले शांत राहिले पाहिजे तुमच्यासाठी, त्यांची कृपादृष्टी तुमच्या कुटुंबातील प्रत्येकांवर पाहिजे, तर ते तुम्हाला देवाचं केलेलं लागतं. म्हणून आहे ना, कधी पण पितरांसाठी 10 गोष्टी करा, देवासाठी 4 गोष्टी करा, तुमच्या आयुष्यात भरपूर सक्सेस होईल. हे माझ्या आयुष्यातलं सगळं म्हणजे मी अनुभव सांगते हे सगळे. त्यामुळे ना आता मला मी देते मी तुम्हाला पितृस्तोत्र. उद्या दक्षिणेकडे तोंड करून तुमच्या घरातले जितके लोक आहेत त्या सगळ्यांनी मिळून ते वाचा.
हो ताई.
हा,
छान माहिती सांगितली.
छान.
छान माहिती सांगितली
धन्यवाद.
जय श्रीराम ताई, खूप छान.
म्हटलं आज. <laughs>
मला ह्याचं नाही माझ्या डोक्यात नाही गेलं होतं, ह्याचं आभार रेखाताईंना माना जास्त. त्यांनी मला 15 मिनिटांपूर्वी फोन केला होता, मेघाताई आज उद्या अक्षय तृतीया आहे तर.